बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. आज दिवसभरात पावसाचा जोर कमी झाला असला तरी पंचगंगेची पाणी पातळी संथ गतीनं वाढत धोका पातळीच्या वर गेली आहे. आज सायंकाळी 6 वाजता राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी 43 फूट 4 इंच होती. जिल्ह्यातील 69 बंधारे पाण्याखाली असून आज दुपारी 2 नंतर राधानगरी धरणाचं केवळ एक स्वयंचलित दार खुलं होतं. त्यातून 2928 क्युसेक्स पाणी विसर्ग सुरू आहे. गेल्या 24 तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी 16.5 मिलीमीटर पाऊस नोंद झालाय. त्यात सर्वाधिक म्हणजे 50.8 मिलीमीटर पाऊस गगनबावडा तालुक्यात झालाय. संभाव्य महापुराची शक्यता लक्षात घेऊन जिल्ह्यातील 47 कुटुंबातील 202 नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित केलंय. सुदैवानं आज दिवसभरात पावसानं काहीशी उघडीप दिली, त्यामुळं महापुराचं संकट ओसरण्याची आशा आहे. बुधवारी संध्याकाळी 6 वाजता पंचगंगेची पाणी पातळी 41 फूट 3 इंच होती, तर आज सायंकाळी 6 वाजता राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी 43 फूट 4 इंच झाली होती. गेल्या 24 तासात पंचगंगा 2 फुटानं वाढून धोका पातळीवर गेली. बुधवारच्या तुलनेत आज पावसाचा जोर कमी झाला होता. अधूनमधून एखादी मध्यम ते मुसळधार सर कोसळायची आणि त्यानंतर काही काळ चक्क ऊन पडायचं. त्यामुळं महापुराचा फटका बसणाऱ्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळालाय. धरणांच्या पाणलोट क्षेत्रातील पावसाचा जोरही आज कमी झाला. आज दुपारी 1च्या दरम्यान राधानगरी धरणाचा 7व्या क्रमांकाचा दरवाजा बंद झाला आणि एकूण 6 दरवाजे बंद होऊन केवळ एक स्वयंचलित दरवाजा खुला होता. आज दिवसभर राधानगरी धरणातून 2928 क्युसेक्सनं विसर्ग सुरू आहे. दूधगंगा धरणाच्या सांडव्यावरून सुरू असलेला विसर्गही आज कमी होऊन 12,500 क्युसेक्सनं खाली आला. गेल्या 24 तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी 16.5 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून सर्वाधिक 50.8 मिलीमीटर पाऊस गगनबावडा तालुक्यात झाला. दिवसभरात पावसानं काही काळ विश्रांती घेतली असली तरी पंचगंगेची पाणी पातळी संथ गतीनं वाढत होती. पंचगंगा नदीचं पाणी शुक्रवार पेठेतील आखरी रस्ता तरुण मंडळापर्यंत आलंय. त्यामुळं गंगावेश ते शिवाजी पूल हा रस्ता वाहतुकीसाठी बंद आहे. व्हीनस टॉकीज परिसरात पाणी मागं गेलं असलं तरी सुतारवाडा परिसरात अजूनही पुराचं पाणी पसरलंय. सुतारवाड्यातील 12 कुटुंबांचं चित्रदुर्ग मठात स्थलांतरण करण्यात आलंय. तर विन्स हॉस्पिटलच्या समोरच्या शेतात सध्या 2 फुटाचं पाणी आहे. तावडे हॉटेल परिसरातील रस्त्याच्या दोन्ही बाजूला पुराचं पाणी पसरलंय. पंचगंगेनं धोका पातळी ओलांडल्यानंतर सुदैवानं आज पावसानं काहीशी विश्रांती घेतली, त्यामुळं प्रशासनासह सर्वांनाच दिलासा मिळालाय. शनिवारपासून Kolhapur जिल्ह्याला ग्रीन अलर्ट असल्यानं महापुराचा विळखा सुटण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे.